नमस्कार मित्रांनो, परत स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा 18वा हप्ता या महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येणार आहे. तसेच तुम्हा सगळ्यांना माहीत असेल की मागील महिन्यात नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता आला होता. 2000 रुपयेचा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये तो आला होता. मात्र आनंदाची बातमी अशी की आता सगळ्यांना माहीत असेल की आता निवडणुका येणार आहेत, आचारसंहिता येणार आहेत, त्यामुळे पुढचा जो हप्ता आहे तो हप्ता आता नमो शेतकरीचा आणि प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा हप्ता दोन्हीही हप्ते एकाच वेळी 5 ऑक्टोबर रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 5:30 वाजल्यानंतर ज्या मित्रांनो त्यांच्या बँक खात्यामध्ये येणार आहेत. म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधीचे 2 आणि प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचे 2 असे टोटल मिळून 4000 रुपये ज्या मित्रांनो शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ज्या मित्रांनो पैसे येणार आहेत. तसेच अजून एक आनंदाची बातमी म्हणजे लेक लाडकी योजनेअंतर्गत जे काही 1500 रुपये लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत जे काही 1500 रुपये मिळत होते त्याचे दोन्ही हप्ते जे आहे मित्रांनो 10 ऑक्टोबरला म्हणजे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यातील दोन्ही हप्ते एकदा जे आहे मित्रांनो 10 ऑक्टोबरला येणार आहेत. त्यामुळे येत्या 10 दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जर ते योजनेचे पात्र असतील तर जे आहे लाडकी बहीण योजनेचे 3 आणि नमो शेतकरी महासन्मान निधी आणि प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचे 4 असे मिळून जे आहे मित्रांनो 7000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येणाऱ्या दिवसात येणार आहेत. त्यामुळे एक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. दसरा दिवाळीपूर्वी ज्या मित्रांनो शेतकऱ्यांसाठी आपल्या सगळ्यांना माहीत असेल की दसरा आली दिवाळी आली की खर्च भरपूर असतात. अशा वेळी ही ज्या मित्रांनो ह्या योजनेचा लाभ मिळणं खरोखरच एक चांगली गोष्ट आहे. त्यामुळे ज्या मित्रांनो शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 4000 आणि लेक लाडकी योजनेच्या अंतर्गत महिलांना 3000 रुपये ज्या मित्रांनो मिळणार आहेत. तर येत्या काळात 5 तारखेला ज्या मित्रांनो 4000 आणि 10 तारखेला 3000 रुपये हे ज्या मित्रांनो मिळणार आहेत. ज्यांनी लेट फॉर्म भरले असतील त्यांना सर्व हप्ते ज्या मित्रांनो एकदमच म्हणजे पूर्वीचे 3 आणि आताचे 2 एकदम 5 हप्ते सुद्धा ज्या मित्रांनो त्यांच्या खात्यामध्ये येणार आहेत. त्यामुळे ज्या मित्रांनो लेक लाडकी योजनेअंतर्गत लाडकी बहीणसाठी ही योजना चे पैसे सुद्धा येणार आहेत आणि नमो शेतकरी महासन्मान आणि प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचे सुद्धा पैसे येणार आहेत. त्यामुळे एक आनंदाची गोष्ट आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची अपडेट होती आजच्या व्हिडिओमध्ये. एवढंच. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.